जवानांच्या मारेकऱ्यांसोबत शांततेत चर्चा करू शकत नाही असं वक्तव्य bhajap अध्यक्ष अमित शहा यांनी केले. सर्जिकल स्ट्राईक, पाकिस्तानातील बालाकोटमध्ये दहशतवादी तळांवर केलेला हवाई हल्ला याचा संदर्भ देताना bhajap अध्यक्ष अमित शहा यांनी हे वक्तव्य केलं. भारतीय जनता पार्टीने कधीच लोकांच्या खात्यात 15 लाख रुपये जमा करण्याचं आश्वासन दिलं नसल्याचं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी सांगितलंय. खात्यामध्ये 15 लाख जमा करण्याचं आश्वासन दिल्याबद्दल भाजपावर विरोधकांकडून सातत्याने टीका होतीये. त्या पार्श्वभूमीवरती राजनाथ सिंग यांनी हे वक्तव्य केलंय. गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी विरोधकांना गिधडाची उपमा दिली आहे. Chandrapur मध्ये bhajap उमेदवार हंसराज अहिर यांच्या प्रचारासाठी राजनाथ सिंग आले होते, तेव्हा ते बोलत होते, योद्धा लाशे नहीं गिनते, गिद्ध लाशे गिनते हैं अशा शब्दामध्ये त्यांनी हल्ला चढवला. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे loksabha उमेदवार कन्हैया कुमार यांनी शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. दरम्यान कन्हैया यांच्या रॅलीमध्ये गुजरातमधील आमदार जिग्नेश मेवाणी हे देखील उपस्थित होते. राज्यात पहिल्या टप्प्यातील 7 loksabha मतदारसंघातील प्रचाराच्या तोफा थंडावल्या आहेत. गुरुवारी होणाऱ्या मतदानाची तयारी पूर्ण झाली आहे. वर्धा, रामटेक, nagpur, भंडारा गोंदिया, गडचिरोली, चिमूर, Chandrapur आणि यवतमाळ वाशिम मतदारसंघासाठी मतदान पार पडणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये कुठे कुठे मतदान होणार आहे पाहूया ग्राफिकच्या माध्यमातून. यवतमाळ आणि वाशिममध्ये शिवसेनेकडून भावना गवळी, काँग्रेसकडून माणिकराव ठाकरे आणि अपक्ष PB काळे हे मतदानाच्या रिंगणामध्ये आहेत. भाजपकडून भंडारा गोंदियामध्ये सुनील मेंढे आणि राष्ट्रवादीकडून नाना पंचबुद्धे यांची लढत होती. तर Chandrapur मध्ये भाजपकडून हंसराज अहिर आणि काँग्रेसकडून बाळू धानोरकर हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. तर गडचिरोली आणि चिमूरमध्ये bhajap नेते अशोक नेते आणि त्याचबरोबर काँग्रेसचे नामदेव उसेंडी हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. तर nagpur मध्ये भाजपचे नितीन गडकरी आणि काँग्रेसचे नाना पटोले यांच्यामध्ये लढत होती. रामटेकमध्ये शिवसेनेकडून कृपाल तुमणे आणि काँग्रेसकडून किशोर गजभिये हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. तर वर्ध्यामध्ये भाजपकडून रामदास तडस आणि काँग्रेसकडून चारुशीला टोकस यांची लढत पाहायला मिळणार आहे. महाआघाडी आणि महायुतीच्या उमेदवारांनी मंगळवारी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. यामध्ये शिरूर loksabha मतदारसंघातून शिवसेना bhajap महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला, तर congress राष्ट्रवादी आघाडीचे उमेदवार अमोल कोल्हे यांनीही आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मावळ मतदारसंघातून आघाडीचे उमेदवार पार्थ पवार यांनीही आपला उमेदवारी अर्ज दाखल केला, तर महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनीही आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
11 एप्रिलला विदर्भातील 7 मतदारसंघांमध्ये मतदान होणार आहे. आज तिथल्या प्रचाराच्या तोफा थंडावल्यात. nagpur आत सर्वच उमेदवारांनी रोड शो करत शक्तीप्रदर्शन केलं. विशेषतः भाजपचे उमेदवार नितीन गडकरी आणि congress चे उमेदवार नाना पटोले यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन केलं. विविध भागातील मतदारांना भाजपला मतदानासाठी गळ घालण्यात आली आहे, तर congress ने मोटरसायकल रॅली काढली. nagpur आत नितीन गडकरी आणि नाना पटोले यांच्यामध्ये थेट लढत होती. टीव्ही मालिकांमधून भाजपचा प्रचार केल्याप्रकरणी मराठी आणि हिंदी सिरियलच्या निर्मात्यांना नोटिसा बजावण्यात आल्यात. मराठीतील तुला पाहते रे आणि हिंदीमधील भाभीजी घर पर है आणि तुझसे है राबता या मालिकांच्या माध्यमातून मोदी सरकारच्या योजनांचा प्रचार होत असल्याबद्दल congress ने तक्रार दाखल केली होती.
जी टीवी, एन टीवी और ये जो भाभी जी घर पर हैं ये और तुझसे है राब्ता, ये जो धारावाहिक है, इनके जो निर्माता है और जो कलाकार है, इन सभी के ऊपर कार्रवाई होनी चाहिए। और निश्चित तौर पर भारतीय जनता पार्टी जो मायावी तंत्र का इस्तेमाल कर रही है, इसका कारण है कि वो पराजय उनका दिख रहा है उनको।